आपण बघत आहात News मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. जिल्हास्तरीय सार्वजनिक गणेशोत्सव स्पर्धा बक्षीस वितरण सोहळा दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला डॉक्टर सोमदत्त करंजेकर यांच्या अध्यक्षतेखाली भारत सभागृह साकोली येथे पार पाडण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रसंगी डॉक्टर ब्रह्मानंद करंजेकर, वैनगंगा बहुउद्देशीय संस्थापक, करंजेकर विद्यालय साकोली, अविनाश ब्राह्मणकर, चेतन भैरव, शाखा व्यवस्थापक देशोन्नती, रविभाऊ परशुरामकर, मनीषभाऊ कापगते, प्रभाकर सपाटे, डी जी रंगारी, प्रभारी कामगार नेते राजकुमार मुंगुलमारे शेंदुरवाफा, गौतम चांदेवार साकोली, देवा तरोने एकोडी, सौ भूमिताताई धकाते भाजपा महिला आघाडी, सौ पूजा शेंडे, सौ रेखाताई भाजीपाले इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये नाविन्यपूर्ण विशेष पुरस्कार, नाविन्यपूर्ण सामाजिक पुरस्कार, नाविन्यपूर्ण सांस्कृतिक उपक्रम, विशेष नाविन्यपूर्ण उपक्रम, प्रोत्साहनपर विशेष पुरस्कार इत्यादी पुरस्कार देण्यात आले. या बक्षीस वितरणामध्ये प्रथम पुरस्कार एकावन्न हजार रुपये एकता गणेशोत्सव मंडळ लाखनी, द्वितीय पुरस्कार एकतीस हजार रुपये सार्वजनिक बाल गणेश उत्सव मंडळ सरांडी बुजुर्ग बाजार चौक, तृतीय पुरस्कार एकवीस हजार रुपये वरद हडप परिवार गणेश उत्सव देव्हाडी यांना देण्यात आले.
सामाजिक उपक्रम ते राबवत असतात, सांस्कृतिक उपक्रम राबवत असतात. गणपती उत्सवामध्ये जी ईद चा सण आला, त्या ईदच्या सणाला सगळ्या मुसलमान बांधवांना यांनी सरबत वाटपाचं काम.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.